नमस्कार मित्रांनो, मी बघू शकतोय किती मोठा आहे मित्रांनो गांडूळ. आपण बेडमध्ये सोडलंय त्याला आता. असं बघायला गेलं तरी तिच्या वर आहे मित्रांनो. दुसरं वाला छोटा आहे. कावळा बी आले. पाऊस पडलाय मित्रांनो, आपलं बेड आहे ते गच बसले. दोन दिवस झालं पाऊसच आहे आपल्याकडं. ते पावसाच्या वरून झाड असल्यामुळे असं आपटून आपटून गच बेड झाले. तरी बी तो जात आहे मध्ये. हे बघू शकता. ते दुसरावाला गेला बघा मित्रांनो. हे गेलं बघा मध्ये.